दोन मोठी जी मतं आहेत किंवा जे मतांचे घटक आहेत, मतदारसंघ आहेत, ते कुठेतरी दुखावले जात आहेत ह्याच्यामध्ये.
मला वाटतं की आपण या प्रकरणाकडे वेगळ्या पद्धतीने बघणं आवश्यक आहे. सगळ्यात पहिली गोष्ट की ओबीसी बांधवांच्या आरक्षणाला धक्का न लावता हा gr काढण्यात आलेला आहे. ज्यावेळी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यांच्या काळातच दहा टक्के आरक्षण मराठ्यांना देण्यात आलं. त्यांच्या काळात शिंदे समितीची स्थापना करण्यात आली. शिंदे समितीच्या स्थापनेनंतर वेगवेगळ्या नोंदी वेगवेगळ्या ठिकाणी तपासण्यात आल्या. त्याच्यामधूनच हे hyderabad gazette आलेलं आहे, satara gazette आलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे आत्ताच्या माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये ज्याच्या नाव ज्याचं नाव त्याच्यामध्ये येणार आहे त्याचं affidavit लागणार आहे, त्याचं तुम्हाला affidavit द्यावं लागेल, त्याच्यावर तीन सदस्यांची समिती असणार आहे, ती समिती त्या सगळ्या गोष्टी पडताळून बघणार आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला कुणबी प्रमाणपत्र किंवा कुणबीचा दाखला मिळणार. आता दुसरा मुद्दा असा, एकच मिनिट, दुसरा मुद्दा असा की या संपूर्ण ओबीसी लढ्यांमध्ये आमचे ओबीसी बांधव ज्यावेळी आदरणीय हाके साहेब लढतायत त्याचबरोबर आमचे जुने, मी काँग्रेसमध्ये असतानाचे आमचे सहकारी आदरणीय babanrao taywade सर पण आहेत की जे ओबीसीचं नेतृत्व करतात. तायवाडे सरांचं स्पष्ट मत आहे की त्यांनी gr तपासलेला आहे, त्यांनी माध्यमांवर पण स्पष्टपणे सांगितलंय की त्यांना असं वाटत नाही की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागलाय.
म्हणजे राजूजी, कुठेतरी तुम्हाला असं म्हणायचंय का की ओबीसींचे तीन नेते एका सेम पेजवर नाही आहेत, एका पटलावर नाही आहेत?
नाही नाही, हे तुमच्या समोर दिसतंय आणि याला याला त्यांना दोष देता येणार नाही आपल्याला, कारण शेवटी कायद्याचं इंटरप्रिटेशन जे असतं ते इंटरप्रिटेशन प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो आणि ते
पण मग सरकार म्हणून तुम्ही आणखीन काही प्रयत्न करणार आहात का या तिघांना एका पेजवरती आणण्याचा, समजावून सांगण्याचा?
नक्कीच करणार, आम्ही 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 नक्कीच करणार. आदरणीय eknath shinde साहेब पण तेच म्हणाले, आदरणीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब म्हणाले की आम्ही ओबीसी नेत्यांना भेटू, त्यांना हा gr समजावून सांगू, त्यांचा गैरसमज असेल तर तो दूर करण्याचा प्रयत्न करू, हे स्पष्टपणे आम्ही सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे महायुती ज्यावेळी
मृणालजी, वारंवार अशा पद्धतीने सरकारकडनं तुम्हाला सांगितलं जात आहे की कुठल्याही पद्धतीने हितसंबंध दुखावले जाणार नाहीत ओबीसींचे, तरी पण नाराजी काय?
मला प्रश्न विचारला का?
हो मृणालजी, तुम्हाला प्रश्न आहे.